मिरजे सुशांतदादा खाडे यांनी स्वीकारले आई वडिलांचे छत्र हरपलेल्या बालकांचे पालकत्व. मायेचा आधार मिळाल्याने मुलांच्या चेहऱ्यावर हसू फुलले. सुशांतदादा खाडे यांचे सर्वत्र कौतुक. लहान वयातच आई वडिलांचं छत्र हरपलेल्या मिरजेतील कार्तिकी संतोष म्हैसाळे वय वर्ष दहा आणि राज संतोष म्हैसाळे वय वर्ष सात या दोन्ही बालकांचे पालकत्व स्वीकारून त्यांच्या पुढील सर्व शिक्षणाची तसेच म्हैसाळे कुटुंबियांच्या चरितार्थाची सोय करण्याची जबाबदारी SANGLI जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार डॉक्टर सुरेश भाऊ खाडे यांचे सुपुत्र आणि भाजपचे युवा नेते सुशांतदादा खाडे यांनी एका कुटुंबाला फार मोठा आधार दिलाय. सुशांतदादा खाडे यांच्या या आदर्शवत कामाचे सर्वत्र कौतुक होत आहे. मिरजेतील नदीवेस परिसरात अप्पासाहेब बाबू म्हैसाळे आणि त्यांच्या पत्नी सौ सखुबाई अप्पासाहेब म्हैसाळे हे वृद्ध दाम्पत्य अनेक वर्षांपासून वास्तव्यास आहे. अप्पासाहेब यांचा एकुलता एक मुलगा संतोष यास काही महिन्यांपूर्वी कॅन्सर झाल्याने त्याच्यावर उपचार सुरू होते. मात्र घरच्या गरिबीच्या परिस्थितीमुळे हा खर्च देखील त्यांना पेलवणे शक्य नव्हते. त्यामुळे या आजारास आणि आर्थिक विवंचनेस कंटाळून संतोष यांनी दहा दिवसांपूर्वी राहत्या घरी आत्महत्या केली. त्यामुळे या कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला. विशेष म्हणजे चार पाच वर्षांपूर्वी संतोष याच्या पत्नीस देखील कॅन्सर झाला होता. तिच्या उपचारासाठी म्हैसाळे कुटुंबियांनी घरदार आणि होते नव्हते ते सर्व विकून जवळपास वीस लाख रुपये खर्च केले होते. मात्र उपचार सुरू असताना संतोष याच्या पत्नीचा मृत्यू झाला. डोक्यावर मोठे कर्ज असताना संतोषलाही कॅन्सर झाल्याने घरची परिस्थिती अत्यंत हलाखीची झाली. संतोष यास कार्तिकी दहा आणि राज वय वर्ष सात अशी दोन लहान मुले आहेत. कार्तिकी इयत्ता पाचवीत तर राज इयत्ता दुसरीमध्ये शिकत आहे. संतोषचे वृद्ध माता पिता भाजीपाला, मटकीचे मोड वगैरे बाजारात विकून कसा तरी उदरनिर्वाह करून या लहान मुलांचं पोट भरत होते. नातवांच्या शिक्षणाचा भार देखील त्यांना झेपत नव्हता. अशातच संतोषच्या मृत्यूने त्यांच्यावर आभाळ कोसळला. आता या दोन मुलांचं कसं होणार, त्यांचं भवितव्य काय याची चिंता या आजी आजोबांना लागून राहिली होती आणि ते हतबल झाले होते. सुशांतदादा खाडे यांना याबाबतची माहिती मिळताच त्यांनी मंगळवारी सकाळी अप्पासाहेब म्हैसाळे यांच्या घरी जाऊन त्यांचे सांत्वन केले, त्यांना धीर दिला, त्यांची आस्थेनं विचारपूस केली आणि दोन्ही नातवंडांची माहिती घेतली. यावेळी कार्तिकी ही घरी होती तर राज शाळेत गेला होता. सुशांतदादा यांनी कार्तिकीला जवळ घेताच ती रडू लागली. हे दृश्य पाहताना उपस्थित सर्वांचेच डोळे पाणावले. सुशांतदादा यांनी कार्तिकीला हिला देखील धीर दिला, तिची मायेनं विचारपूस केली. त्यानंतर सुशांतदादा यांनी म्हैसाळे आजी आजोबांना त्यांच्या दोन्ही नातवंडांच्या शिक्षणाची सर्व जबाबदारी आणि पालकत्व आपण स्वतः घेत असल्याचं सांगितलं. तसेच म्हैसाळे कुटुंबाच्या चरितार्थाचे देखील आपण सोय करू असं सांगितलं. या आजी आजोबांना शासकीय योजनेतून पेन्शन मिळेल, घरकुल योजनेतून घर मिळेल, यासाठी नामदार सुरेशभाऊ खाडे यांच्याशी बोलून तातडीने कार्यवाही करू असे सुशांतदादा यांनी अप्पासाहेब म्हैसाळे यांना सांगितले.
त्यामुळे दुःखाचा डोंगर कोसळलेल्या आणि मुलांच्या भवितव्याची चिंता लागलेल्या आजी आजोबांना दिलासा मिळाला. यावेळी सुशांतदादा खाडे यांच्यासोबत विक्रम पाटील, अमित कांबळे, जयगोंडा कोरे, उमेश हारगे, चैतन्य भोकरे, मकरंदसिंग राजपूत, सुजित पाटील आणि शेजारील नागरिक उपस्थित होते. सुशांतदादा यांच्या कामाचे सर्वांनीच मनापासून कौतुक केले. तरुण कार्यकर्ते, सामाजिक कार्यकर्ते, नेते, सामाजिक संस्था यांच्यासाठी सुशांतदादांनी एक आदर्श घालून दिला आहे.
मिरजेतील नदीवेस परिसरात आप्पासाहेब म्हैसाळे व त्यांच्या पत्नी असे वृद्ध दाम्पत्य गेली अनेक वर्षापासून राहत आहे. या वृद्ध दाम्पत्याचा एकुलता एक जो मुलगा होता त्याने दहा दिवसापूर्वी कॅन्सरच्या आजाराला कंटाळून आत्महत्या केली आणि या कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला होता. दुर्दैवानं चार वर्षापूर्वी त्यांच्या सुनेचे देखील कॅन्सरनेच निधन झाले होते आणि या वृद्ध दाम्पत्याला दोन लहान नातवंड आहेत, एक दहा वर्षाचा मुलगा आणि सात वर्षाची मुलगी आहे. तर आता या आपल्या नातवंडांचं काय करणार या काळजीने ते चिंताग्रस्त झाले होते. मुलाचा आणि सुनेच्या कॅन्सरच्या उपचारांसाठी लाखो रुपये खर्च केल्यामुळे त्यांच्या जवळ जे होतं ते सर्वस्व त्यांनी विकलं होतं आणि आज त्यांची अतिशय हालाकीची परिस्थिती निर्माण झाली होती. त्यामुळं या परिस्थितीत काय करावे हे त्यांना कळ कळत नव्हतं. मिरजेचे आमदार व जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांचे सुपुत्र आणि भाजपचे युवा नेते सुशांतदादा खाडे यांना हे समजल्यावर आज सुशांतदादांनी तिथे जाऊन म्हैसाळे कुटुंबियांची, त्या आजी आजोबांची प्रत्यक्ष भेट घेतली, त्यांचे सांत्वन केले, त्यांना धीराचे शब्द दिले. त्यावेळी त्यांची नात सुशांतदादांच्या जवळ येऊन अक्षरशः ओक्साबोक्सी रडत होती, त्यामुळे सर्वांचेच डोळे पाणावले होते. या सर्वांना सुशांतदादांनी धीर दिला आणि या दोन्ही नातवांचा संपूर्ण शिक्षणाचा शेवटपर्यंत खर्च आपण उचलू, तसेच या कुटुंबाला उदरनिर्वाह करण्यासाठी सर्वतोपरी मदत देऊ असे सांगून या दोन्ही मुलांचं पालकत्व सुशांतदादांनी आज स्वीकारलं. ही एक खूप मोठी आणि अशी एक समाजाला एक चांगली दिशा देणारी ही घटना आहे. सुशांतदादांसारख्या युवा नेतृत्वातनं एक चांगलं गुण आज दाखवून दिलेत आणि अशा परिस्थितीत मिरज मतदारसंघात वेगवेगळ्या ठिकाणी सामाजिक कार्यात अग्रेसर असणारे सुशांतदादांनी एक वेगळा आदर्श निर्माण केला आहे.
Bureau report, S B N Marathi, Sangli.